नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट येथे मुळ्याच्या पानांची भाजी पाहणार आहोत. मुळ्याची भाजी आपण किसून किंवा कट करून नेहमीच करतो, परंतु पानाची भाजी इतकी अप्रतिम अशी लागते की याबरोबर आपण सहज 2 भाकरी नक्की खाऊ शकता. अतिशय आरोग्यकारक आणि चविष्ट झटपट गावरान पद्धतीने येथे आपण तयार करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम येथे आपल्याला मुळ्याच्या वरची असणारी पानं काढून घ्यायची आहेत. कीड वगैरे पाहून हे पानं आपल्याला निवडून घ्यावे लागतात. त्यानंतर आता या पानांना आपल्याला अगदी पालक जशी कट करतो तशी बारीक अशी कट करून घ्यायची. तर येथे आपल्याला देठाच्या बाजूला जेथे जास्त जाड काड्या असतात अगदी पातळ आणि बारीक अशी कट करून घ्यायची आणि त्यानंतर आपण पालक जसा मध्यम आकारात कट करतो त्याच पद्धतीने ही भाजी आपल्याला छान अशी कट करून घ्यायची. अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीने येथे आपण मध्यम आकारामध्ये सर्व पाने कट करून घेतलेले आहेत. तर आपण सगळे पानं कट करून घेतल्यानंतर आता सर्वप्रथम आपल्याला ही भाजी 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. पानांवर जर काही केमिकल्स मारलेली असेल तर ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ केली म्हणजे त्यावरची सर्व कीड वगैरे निघून जाते. तसेच या दिवसामध्ये जे पानावर माती वगैरे पावसामुळे बसलेली असते ते सुद्धा निघून जाते. तर येथे आपली छान अशी भाजी धुवून झालेली आहे. आता भाजीमध्ये ॲड करण्यासाठी येथे मी 2 चमचे मठाची डाळ धुवून घेतली. तुम्ही याऐवजी मूग डाळ किंवा हरभरा डाळ घेऊ शकता. लसूण पाकळ्या कट करून घेतल्या आणि चवीनुसार मीठ येथे काढून घेतलेलं आहे. लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालणार आहोत. तर गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 पळ्या तेल घातलं, 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे. दोन्ही फोडणी छान असे तयार झाल्यानंतर कट करून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि छान अशा लालसर होईपर्यंत आपल्याला या फोडणीमध्ये तळून घ्यायच्या आणि त्यानंतर धुवून घेतलेली मुळाची पाने आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहेत. तर सर्व पाने घालून झाल्यानंतर आता सर्वप्रथम मठाची डाळ यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ यावर घालून घ्यायचं आणि आता लाल तिखट येथे आपण घरी केलेलंच घालणार आहोत. याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा यामध्ये घालू शकता. ही भाजी लाल किंवा हिरव्या मिरचीमध्ये अप्रतिम अशी चव देते, अगदी झटपट अशी तयार होते. तर भाजी झटपट अशी शिजण्यासाठी आपल्याला 1 मिनिट तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे आणि सर्व मीठ मिरची आपल्या सर्व पानांना लागेल अशी परतून घ्यायची आहे. तर हे पहा, येथे आपली भाजी छान अशी परतून झाली.
सर्व मीठ, मिरची आणि आपली डाळ घातलेली सर्व यामध्ये मिक्स झाली, परतून झाली. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायची वेळ आली, परंतु मुळाच्या पानाच्या भाजीमध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायची गरज पडत नाही. तुम्ही पाहू शकता की ऑलरेडी या भाजीमध्ये छान असं पचपचीत पाणी झालेलं आहे. तर हे पाणी आपण पानं धुवून घातल्यामुळं तयार होतं. पानं हे पाणी धरून ठेवतात. तर हे पहा, छान असं पाणी आहे. तर आता आपल्याला फक्त येथे गॅस मंद करायचा आणि यावर झाकण ठेवून भाजी आपल्याला छान पाणी आटेपर्यंत शिजून घ्यायची. त्यानंतर भाजी कशी शिजली हे एकदा चेक करून घ्यायचं. जर यामध्ये पाण्याची गरज पडली तर पुन्हा थोडंसं पाणी घालून छान अशी भाजी शिजून घ्यायची. परंतु येथे एवढ्या पाण्यामध्ये आपली छान अशी भाजी शिजून झालेली आहे. अजून थोडंसं पाणी आहे ते आटेपर्यंत 1 ते 2 मिनिट आपल्याला पुन्हा ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर 2 मिनिटांनंतर तुम्ही येथे पाहू शकता की अजूनही थोडंसं पाणी याने धरून ठेवलेलं आहे. त्यामुळे मुळ्याच्या पानांच्या भाजीमध्ये अजिबात पाणी घालायची गरज पडत नाही. अगदी गरमागरम भाकरी चपातीबरोबर ही तुम्ही सर्व करू शकता. अतिशय उत्तम अशी चव देते, आरोग्यासाठी आरोग्यकारक आहे. चवीला तर ही एकच नंबर लागते. तर येथे आपली भाजी रेसिपी पूर्ण झालेली आहे. टिफिनसाठी जर ही रेसिपी द्यायची असेल तर छान अशी थंड करून द्या, म्हणजे टिफिनमध्ये बंद झाल्यानंतर हिचा अजिबात वास येत नाही. तर नक्की करून पहा. आजची ही आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.